सांगतो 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 आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलंय. ही गोष्ट खरी आहे. असं कोणीही लिहित नाही. त्यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता. त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतात. ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय.
किंवा ह्या साडेचार पाच तासांमध्ये आला होता तुम्हाला?
पेशंटच्या नातेवाईकाचा. हो,
मग त्यावेळी काय झालं?
त्यांनी त्यांनी मला सांगितलं की सर, ते माझ्याकडे डिपॉझिट मागतायत, माझ्याकडे एवढी रक्कम नाही. म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे? तर त्यांनी सांगितलं की मी दोन अडीच लाख रुपये भरू शकतो. म्हटलं तुम्ही तेवढे भरा, बाकी सर्व सूचना मी देतो, तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा. ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही. बस.
सर,
नाही, ऐका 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 ना, आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही. मी ऑपरेशन
त्यावेळेस ती ट्रीटमेंट का दिली?
डॉक्टर घैसास आणि शासन, कारण ती ट्रीटमेंट देणं, ऐका ना, ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाही.
You admit, I tell them to admit the patient, you pay whatever is possible, then how is it possible that the admission?
मी ऍडमिशनला नाही सांगितलं, नातेवाईकाला सांगितलं.
नाही.
माझ्या मी ऑप- मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला, एकदा आला, मी घेतला नाही. दुसऱ्यांदा आला, मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर, कोणतरी परत परत फोन करते, तुम्ही घ्या. मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते भरा, बाकी ट्रीटमेंट इथे होईल, तुम्ही काळजी करू नका. एवढाच आमचा फोन.
पण जर तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत एक
माझ्या सूचना प्रशासन प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या.
तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत जाण्यासाठी साडेपाच तास का लागले?
नाही, साडेपाच नाही, मला त्यांचा फोन दोन सव्वा दोन ला आला. ते सकाळी सकाळी दहा, ऐका, सकाळी दहा ते सगळं चाललंय ना, तर त्याच्यात आपण जायला नको.
पण मग नऊ ते दोन त्यांना काय काय अबाऊ मिळाली आपल्याला?
तुम्ही मला तुम्ही मला माझं विचारू शकता. ऐका ना, तुम्ही मला माझं विचारता ना, मला फोन दोन सव्वा दोन ला.